भाजपा महायुतीचे उमेदवार अशोक नेते यांना आदिवासी विद्यार्थी संघटना व महाग्राम सभा, आदिवासी गोटुल समिती, सरपंच संघटना, कोयतूर गोंड समाज संघटना, गोंड राजगोंड महासंघ, आदिवासी समाज संघ, बिरसा मुंडा स्मारक समिती, क्रांतीवीर नारायणसिंह उईके, बाबूराव मडावी संघर्ष समिती, वीर बाबूराव शेडमाके संघर्ष समिती, राणी दुर्गावती महिला संघर्ष समिती व पंचशील बौद्ध संघटना यांनी जाहीर बिनशर्त पाठिंबा दिला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आदिवासी महिलेला राष्ट्रपती बनवले, जनजाती गौरव दिवस घोषित केला. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महू, दिल्ली, मुंबई येथे स्मारक बनविलं, इंग्लंडचं घर विकत घेतलं. एकंदरीत आदिवासी दलितांना न्याय दिला म्हणून देशहित व विकासासाठी अशोक नेते यांना पाठिंबा देत असल्याची प्रतिक्रिया यावेळेस देण्यात आली आहे.
विद्यार्थ्यांच्या किंवा समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराचा आम्ही प्रतिकार केलो. तेव्हापासून अशोक भाऊ नेते आमच्यासोबत होते आणि त्यांनीसुद्धा भंडाऱ्याला जो फार मोठा मोर्चा झाला होता, बाबूरावजी मडावी, अशोक भाऊ नेते, प्रकाश भाऊ गेडाम, आमदार त्यावेळेस डॉक्टर नामदेव उसेंडी, नंदुभाऊ नरोटे, मी, आम्ही स्वतः आमच्या डोक्यावरती लाठी पडलेली होती. आणि त्यावेळेसपासून खऱ्या अर्थाने आदिवासीमध्ये एक संतापाची लाट उसळली होती. आणि तेव्हापासूनच पहिल्यांदा भाजपाने आमदार अशोकजी नेते यांना तिकीट जाहीर केली आणि भरघोस मताने त्यावेळेस निवडून आले. दहा वर्षे आमदार असताना परत पुन्हा त्यांना भारतीय जनता पार्टीने संधी दिली, मग पुन्हा खासदार झाले आणि दहा वर्ष खासदार ते राहिले. आणि त्याच्यानंतर समाजावर होणारा प्रत्येक गावामध्ये अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये जेव्हा केव्हा आम्ही त्यांना हाक दिला त्या त्यावेळेस अशोकभाऊ नेते धावून आले. आणि म्हणून आम्ही त्यांना ह्या ठिकाणी आदिवासी समाजातर्फे आदिवासी विद्यार्थी संघ, महाग्रामसभा संघ, सरपंच संघटना आम्ही सर्वांनी त्यांना पाठिंबा जाहीर केला.
सदस्यांनी त्यांना जाहीर पाठिंबा काँग्रेसला, एन डी किसान यांना एक चौदाशे बावन्न लोकांनी पाठिंबा जाहीर केला, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
याच्याबद्दल मला एवढंच सांगावं असं वाटते की आमच्यामध्ये असलेले अजय कंकडालवार हे आदिवासी विद्यार्थी संघामध्ये होते, परंतु त्यांना काँग्रेस पार्टीने लॉलीपॉप देऊन त्यांनी आपल्यामध्ये घेतलं आणि थोतांड म्हणून त्यांनी एक एक हजार चारशे काही जे ग्रामसभांचा ज्यांनी पाठिंबा दिला तो पाठिंबा थोतांड आहे. खऱ्या अर्थानं तेवढ्या ग्रामसभा जिल्ह्यामध्ये नाहीच आहे, कारण गोंडवाना विद्यापीठ विद्यापीठामध्ये मी संशोधन समितीमध्ये ग्रामसभांचा एक प्रतिनिधित्व करतो आणि म्हणून मी या ठिकाणी आपणास स्वइच्छेने आणि अभ्यासपूर्ण मी सांगतो की त्या परिसरामध्ये तेवढ्या ग्रामसभा नाही आहेत. हे स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी त्या काँग्रेस पार्टीला यांनी पाठिंबा दिलेला आहे, हे मी या ठिकाणी आपणास सांगू इच्छितो.
maharashtra T V twenty four साठी कृष्णा वाघाडे, GADCHIROLI.